नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, धरणगाव तालुक्यात हिंगोणा या ठिकाणी आलेलो आहेत. इथे ताराचंदजी पगारिया यांच्या शेतात कटिंग चालू आहे. जवळपास तिसऱ्यांदा कटिंग होते यांची. तिर्री आहे, चौका ठेवणार आहेत ते चौथ्यांदा. पाहू शकता हे कटिंग झालेलं. जवळपास अठरा एकर यांची लागवड आहे. यावर्षी तिसऱ्यांदा कटिंग होते, त्याच्यातलं बाकीचं काढणार आहेत ते, बाकीचा चौका ठेवणार आहेत. आता इथे जे कटिंग चालू आहे इथे ते चौका ठेवणार आहेत. समोर गाडी भरणं चालू आहे. ही तोड चालू असताना ही तोड चालू आहे. आपले कंपनीचे लोक कटिंग करून घेत आहेत. ही तिसऱ्यांदा कटिंग आहे यांची. गाडी भरणं चालू आहे. गाडी भरून घेत आहेत मजूर. हे तोड झालेलं खोड इथे चौका ठेवणार आहेत ते आता.
कॅमेरामन फोकस कर.
एक कटिंग झालेलं लाकूड कटिंग करताना आत्ता या ज्या ठिकाणी आपण हा जो प्लॉट पाहतोय याचा चौका ठेवणार आहेत ते. यापैकी हे तिररी कटिंग झालेलं आहे, समोरचं काही क्षेत्र यावर्षी ते खाली करून घेणार आहेत, वापस सुबाभूळ त्या ठिकाणी ते लावणार आहेत. हे तुम्ही पाहू शकतात. हे सात एक सात आठ एकर यावर्षी ते पुनर्लागवड करणार आहेत काढून. ही जुनी व्हरायटी त्यांनी लावलेली होती, तीनदा कटिंग झाली त्याची, पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत काकाजी बी आहेत, ताराचंद काकाजी बी, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांचा आता प्लॉट आपण पाहिलाच, कटिंग चालू आहे तिसऱ्यांदा. तर नमस्कार काकाजी, कितव्यांदा कटिंग चालू आहे तुमची आता?
नमस्कार नमस्कार.
ही
ही तिसऱ्यांदा कटिंग चालू आहे माझी, तिरी आहे.
तिसऱ्यांदा चालू आहे. तिररी आता चौका ठेवणार आहेत बाकी,
आता अर्धा चौका ठेवणार आहे आणि अर्धी जमीन तयार करतोय.
वापस काय लावणार आहे?
वापस सुबाबूळ लावणार.
उपास. तर आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की तुम्ही सुबाभूळ पिकाकडे का वळाले आणि का शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे?
सुबाबूळ लावल्यानंतर त्याला मेंटेनन्स कमी, खर्च कमी आणि उत्पन्न सगळ्या पिकाच्या हिशोबाने चांगलं आणि निसर्गाचा परिणाम कमीत कमी त्याच्यावर होतो.
हां, बरोबर. आता
याच्यामुळे आणि मेंटेनन्स व्यव मी व्यापारी असल्यामुळे मला वेळ देता आज येत नाही शेतीला. हे पीक लावल्यानंतर दीड दोन वर्ष काही पाहायचं काम नाही, फक्त पाणी भरणं एवढंच काम आहे.
तर शेतकऱ्यांनी का लावलं पाहिजे त्याच्यात जरा आम्हाला शेतकऱ्यांना सांगा, त्याच्यात एक दोन शब्द शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा की तुम्ही या पिकाकडे कसे वळाले, तुम्ही पूर्वी काय शेती करत होते?
पूर्वी तर मी कपाशी, मका, ज्वारी, कांदा सगळे पिकं घेत होतो, पण त्याच्यापासून जेवढं उत्पन्न मिळालं नाही की जे मी आठ दहा वर्षात आता क मिळवतोय. साधारण बिघ्याला दीड लाख रुपयाचे उत्पन्न आहे. दोन वर्षात दीड लाख रुपये मिळाले तर काही अडचण नाही शेतकऱ्याला. म्हणजे पंच्याहत्तर हजार रुपये बिगोटीचे उत्पादन कमीत कमी आहे.
क्लोनल रोप लावलं,
हा, क्लोनल. आणि मी आता आठ बिघे नवीन लागवड करतोय परत.
नवीन लागवड करा. तर तुम्ही ताराचंद काकाजी यांचं ओम मेडिकल म्हणून आहे धरणगावला, तुम्हाला केव्हाही भेट देऊ शकता. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे, कायम मार्गदर्शन करत असतात. तर त्यांच्याशी तुम्ही त्या शेतावर भेट देऊ शकता ज्यांना शक्य आहे. आताही त्यांच्या शेतामध्ये कटिंग चालू आहे, तुम्ही येऊन तिथे पाहू शकता खरोखर त्यांना इतकं उत्पन्न आलं का. ते गेल्या सात आठ वर्षापासून आपले कंटिन्यू शेतकरी आहेत. आणि वापस आता तुम्हाला मी दाखवलं की काही क्षेत्र ते वापस लावणार आहेत, काही चौका घेणार आहेत. तर तुम्ही ज्या शेतकऱ्यांना मजूर भेटत नाही, ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, अशा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लावा.